अरुण गवळीला आता जामीन मंजूर झाला. अरुण गवळीला सुप्रीम कोर्टाकडून जामीन मंजूर झाल्याची माहिती मिळते. महत्त्वाची बातमी, अरुण गवळीला जामीन मंजूर झालाय. सुप्रीम कोर्टाकडून जामीन मंजूर झाल्याची माहिती मिळते. अरुण गवळीला जामीन मंजूर झालाय. सुप्रीम कोर्टाकडून जामीन मंजूर झालाय. अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, नेमक्या कोणत्या प्रकरणामध्ये अरुण गवळीला जामीन मंजूर झालाय?
गवळी यांना 2007 मध्ये मुंबईतील शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर जे आहेत त्यांच्या खुनाच्या प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा झाली होती. त्यानंतर आपण बघितलं की सर्वोच्च न्यायालयामध्ये ही जी आहे अपील करण्यात आली. न्यायमूर्ती MM सुंदरेश आणि न्यायमूर्ती N Koteshwar Singh यांच्या खंडपीठाने नमूद केली की गवळी गेली 17 वर्ष 3 महिने तुरुंगात आहेत आणि त्यांचे जे अपील आहे ते सर्वोच्च न्यायालयात कुठे ना कुठे प्रलंबित होत आहे. खंडपीठाने सांगितलं की निर्विवादपणे आरोपी गेल्या 17 वर्षापासून तुरुंगात आहे. आम्ही हे देखील लक्षात घेतो की ते सध्या त्यांचं वय खूप जास्त आहे आणि म्हणून एकत्रित मिळून नंतर हा कॉल घेण्यात आला आणि सर्वोच्च न्यायालयाने नगरसेवकच्या या खून प्रकरणात अरुण गवळी यांना जामीन सध्या मंजूर केली आहे असं समजून येत आहे. आता पुढची जी सुनवाई आहे, सुनावणी आहे ती 2026 फेब्रुवारीमध्ये होणार. ही तारीख अजून बाहेर नाही आली आहे, मात्र फेब्रुवारी 2026 मध्ये जी आहे आता हे ऐकलं जाणार मॅटर असं समजून येत आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अरुण गवळी मागच्या खूप वर्षांपासून जेलमध्ये आहेत, तुरुंगात आहेत आणि तेच कुठे ना कुठे लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयाने आता त्यांना जामीन मंजूर केली आहे.
उर्वशी, जामीन मंजूर करताना कोर्टानं काही अटी ठेवल्यात का?
सध्या जे प्राथमिक आपल्याला माहिती मिळत आहे ते म्हणजे हेच की त्यांना नेमकं 17 वर्ष ते आतमध्ये होते आणि म्हणून जे आहे त्यांना जामीन दिली गेली आहे. सध्या अजून बाकीचे डिटेल्स येणं जे आहेत बाकी आहेत, मात्र फेब्रुवारी 2026 मध्ये जे आहे पुढे नंतर फायनल हिअरिंग होणार आहे, तेव्हा नेमके अजून काय अटी आहेत तेही समजून येणार आहे.
नक्कीच उर्वशी, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर अरुण गवळीला सुप्रीम कोर्टाकडून आता जामीन मंजूर झालेला आहे. नगरसेवकाच्या हत्या प्रकरणी अरुण गवळी जेलमध्ये होता, 17 वर्षांपासून तुरुंगात आहे. दरम्यान आता अरुण गवळीला जामीन मंजूर झाला.
Zee 24 Taas.